पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम न मानुष्यम पुन्हा पुन्हा. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपण गमावल्यानंतर परत मिळवू शकतो. मात्र आपलं बहुमोल असं जीवन हे अशी एक गोष्ट आहे की जी एकदा गमावल्यानंतर आपल्याला परत मिळवता येत नाही. बरेचदा काय होते, जीवनात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कराव्या वाटतात, आपले काही स्वप्न असतात, आपल्या काही इच्छा असतात, परंतु बरेचदा त्या सर्व गोष्टी पूर्ण होत नाही किंवा बरेचदा आपल्या मनासारखं होत नाही. मग अशा वेळी आपल्या मनासारख्या जर काही गोष्टी झाल्या नाहीत तर आपण एखादा टोकाचा निर्णय घेतो आणि आपल्या जीवनाचं जे आहे ती जीवनाची दुर्दशा करून बसतो. याच आशयाची एक सुंदर अशी कविता कवी रमण रणदिवे यांनी सांगितलेली आहे. कवितेचं नाव आहे बहुमोल जीवन. या कवितेमधून जसं आपल्या जीवनामध्ये सुखदुःख येत असतात, परंतु आपण त्याचा फारसा विचार न करता आपण ठामपणे आपण आपलं जीवन जगलं पाहिजे आणि आनंद राहिलो पाहिजे, हे या कवितेमधून कवी रमण रणदिवे यांनी सांगितलेलं आहे. बघूया आपण कविता, अतिशय सुंदर अशी कविता आहे बहुमोल जीवन. मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? फुले निखडून पडती तरीही झाड सारखे झडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? भोगावे लागतेच सकला जे येते ते वाट्याला. गुलाब बोटे मोडत नाही आसपासच्या काट्याला. काटे देते म्हणून लतिका मातीवरती चिडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? वसंत येतो निघुनी जातो, ग्रीष्म जाळतो धरणीला. पुन्हा नेसते हिरवा शालू, पुन्हा नवे पण सृष्टीला. देह जळाला म्हणून धरणी एक सारखी रडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? रोज नभाचे रंग बदलती, घन दाटून येतात तरी. निराश आशा पुन्हा नव्याने नक्षत्रे नेतात घरी. अवसेला पाहून पौर्णिमा नभात रुसुनी बसते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? शेवटचं कडवं अतिशय सुंदर आहे आणि जीवनाचा अतिशय सार या कडव्यामध्ये सांगितलेला आहे.
सुख दुःखाची ऊन सावली येते जाते, राग नको. संकटास लीलया भिडावे, आयुष्याचा त्याग नको. संकटास लीलया भिडावे, आयुष्याचा त्याग नको. बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरुनी मिळते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? मनासारखे सारे काही जीवनात या घडते का? धन्यवाद.